मान्सूनची आतुरतेने वाट पाहणाऱ्या सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. मान्सूनच्या आगमनाची तारीख समोर आली आहे. उन्हाच्या कडाक्याने हैराण झालेल्यांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. नैऋत्य मान्सून यंदा काही दिवस लवकर केरळात दाखल होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते आहे. यंदा मे महिन्याच्या अखेरीस नैऋत्य मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. मान्सून आगमनाच्या बातमीमुळे शेतकऱ्यांचा सर्वांनाच दिलासा मिळालाय. नैऋत्य मान्सून केरळात एकतीस मे रोजी दाखल होण्याची शक्यता असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने व्यक्त केलाय. मागील वर्षी चार जून रोजी मान्सून केरळात दाखल होण्याचा अंदाज देण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात मान्सून आठ जून रोजी केरळमध्ये दाखल झाला होता. यंदा एकोणीस मे रोजी दक्षिण अंदमानच्या समुद्रात मान्सून दाखल होण्याची शक्यता असल्याची हवामान विभागाने वर्तवले. सर्वसामान्यपणे मान्सून एक जून रोजी केरळात दाखल होत असतो. मात्र यंदा मान्सून लवकर केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. यंदा मान्सून सामान्य तसेच सामान्यपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये कमकुवत मान्सून पाहायला मिळाला होता. मात्र यंदा मान्सून समाधानकारक आणि चांगला राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार जगभरातील हवामानावर परिणाम करणारा एल निनो कमजोर होऊ लागलाय. ला निनोची स्थिती परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे यंदा चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. जून ते ऑगस्ट या कालावधीत ला निना परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे यंदाचा मान्सून गेल्या वर्षीपेक्षा चांगला असेल अशी शक्यता भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.